Parbhani जिल्ह्यातील जिंतूर न्यायालय येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नूतन वकील संघाची कार्यकारिणी घोषित करण्यात आलेली आहे. दरम्यान दरवर्षी नूतन कार्यकारिणी ही घोषित होत असते, मात्र यावर्षी आज दिनांक दोन मे रोजी जिंतूर न्यायालयामध्ये अटीतटीची ही लढत पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकता, नूतन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सदस्य ही मंडळी जी की या ठिकाणी आज नूतन कार्यकारिणी घोषित झाली, त्यांच्यामध्ये हे विजय झालेले आहे. मान्यवर मंडळींना आता पुढील ज्या जबाबदारी आहे, मग ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये लागणाऱ्या विविध अशा ज्या पण वकील संघाच्या समस्या आहे त्या कसे सोडवणार आहे याबाबत आपण त्यांच्याशी विचारणा करणार आहोत.
मी ॲडव्होकेट राजेश्वर अर्जुनराव घुगे गेल्या पंचवीस वर्षापासून जिंतूर न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करत आहे. मी जिंतूर न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करत असताना बऱ्याचशा काही वकिलांच्या समस्यांची मी पाठपुरावा केलेला आहे, त्याबाबतची मला जाणीव आहे आणि आतापर्यंतच्या आलेल्या वकील संघाच्या कार्यकारिणीमध्ये मी त्या समस्या मांडून त्याचे निराकरण करण्यासाठी मी भरपूर प्रयत्न देखील केलेला आहे. यावर्षी मला सर्व वकील बांधवांनी, ज्येष्ठ असो, माझे सहकारी असो किंवा कनिष्ठ असो, यांनी माझ्यावर जी काही जबाबदारी टाकलेली आहे, माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि जे काही मला त्यांनी या ठिकाणी हे अध्यक्षपदासाठी त्यांनी जी काही संधी दिली त्या प्रित्यर्थ मी सर्वप्रथम त्यांचा आभार आभारी आहे. मित्रो, या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की जिंतूर न्यायालयामध्ये बऱ्याचशा गोष्टी प्रलंबित प्रकरणं आहेत, प्रश्न आहेत. सर्वप्रथमचा प्रश्न म्हणजे जिंतूर तालुका हा फार विस्तीर्ण मोठा तालुका आहे. जिंतूर तालुक्यामध्ये एडीजे कोर्ट पाहिजेत, सिनियर डिव्हिजन पाहिजेत, याच्यासाठीचा पाठपुरावा जवळपास गेल्या दहा पंधरा वर्षापासून आमचा सुरू आहे. त्यासाठी प्रयत्न देखील होत आहे. आम्ही न्याय हायकोर्टापर्यंत गेलेलो आहे, जिल्हा न्यायालयापर्यंत गेलेलो आहे, कलेक्टर ऑफिस असो, कुठलेही आम्ही ऑफिस त्यासाठी पाठपुरावा करण्याचा आम्ही सोडलेला नाही. परंतु आमच्या मागणीला पाहिजे तसं काही प्रतिसाद मिळत नाही, यश मिळत नाही. सर्वप्रथम मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की सिनियर डिव्हिजन आणि एडीजे कोर्ट यासाठी मी आटोकाटीने आणि जे जेवढे जमेल तेवढे मी प्रयत्न करणार आहे, ते सगळे सगळे माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने आणि त्यासाठी वरिष्ठांच्या लेवलवर जिथे जिथे कुठे जाण्याची गरज पडत त्या ठिकाणी मी जाईल. मी त्यासाठी म्हणजे कुठल्याही कमतरता किंवा कमीपणा किंवा उणीव भासू देणार नाही. या व्यतिरिक्त दुसरा प्रश्न असा आहे की जिंतूर न्यायालयामध्ये आता जे नवीन जी आर आलेला आहे की ई फायलिंग करायचं, ई फायलिंग मध्ये देखील जिंतूर वकील संघातील अनेक सदस्यांना अडचणी येत आहेत. सर्व सदस्यांची परिस्थिती सारखी नाही, कोणी परिस्थितीनं विकलांग आहे, कोणी मध्यम आहेत, कोणी उच्चभ्रू आहेत, परंतु सगळ्यांनाच ई फायलिंग करण्यासाठी ज्या काही फॅसिलिटीज पाहिजेत त्या फॅसिलिटीज पाहिजेत तशा जिंतूर न्यायालयामध्ये नाही किंवा त्यांच्याकडे नाही. त्यासाठी देखील मी इथं प्रयत्नासाठी मी आमच्या जिंतूर न्यायालयातील न्यायाधीश असो किंवा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश यांच्याकडे देखील पाठपुरावा करेल. या व्यतिरिक्त मी असं या ठिकाणी सांगू इच्छितो की मी जिंतूर वकील संघासाठी जे जे माझ्या वतीनं शक्य होईल असे ते मी प्रयत्न करीन आणि सगळ्यांना कुठलाही दुजाभाव न देता, अटीतटीची इलेक्शन न मानता मी सौहार्दपूर्ण इलेक्शन आहे असं समजून बंधुभावाच्या वृत्तीने इथून पुढे मी वागत आतापर्यंत वागत आलेलो आहे आणि भविष्यात देखील वागणार आहे. धन्यवाद.
त्याकडे इमारतीची एक समस्या होती.
हो, त्या इमारतीच्या समस्येसाठी आम्ही पाठपुरावा चालू आहे, पण त्यासाठी देखील आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असो, चीफ इंजिनियर असो किंवा मंत्रालय या इथपर्यंत आम्ही देखील पाठपुरावा करणार आहोत.
जागा हीच.
जागा हीच राहणार आहे. केवळ बिल्डिंगचा प्रश्न आहे. बिल्डिंगच्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे जिंतूरमध्ये जे काही सिनियर डिव्हिजन असो किंवा एडीजे कोर्ट असो याची मागणी थोडी प्रलंबित झालेली आहे. आमच्यापेक्षा छोट्या छोट्या तालुक्यांना हे जे सिनियर डिव्हिजन आणि एडीजे कोर्ट आलेले आहेत ते जिंतूरमध्ये येणे अत्यंत गरजेचं आहे. मोठा, मी यापूर्वी सांगितलं, मोठा विस्तीर्ण तालुका आहे, फार मोठी लोकसंख्या आहे, जवळपास दोन तालुक्यांचा एक तालुका असताना देखील जिंतूरमधील लोकांना न्याय मागण्यासाठी परभणी येथे जाऊन पायपीट करावी लागत आहे. आर्थिक अडचणींना त्यांना आर्थिक अडचणी सोसाव्या लागत आहेत आणि बऱ्याच वेळी स्त्रियांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांना परभणी येथे जाऊन न्याय मागणे शक्य नसल्यामुळे त्या अन्यायग्रस्त आणि पीडितग्रस्त पीडितग्रस्त राहत आहेत. त्या देखील त्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मी ॲडव्होकेट आर पी शेजवळ. जे नूतन कार्यकारिणी जे झालेली आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून राजेश्वर घुगे, उपाध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव यांचं प्रथमतः आम्ही स्वागत करतो आणि येणाऱ्या भविष्यात त्यांनी जे काही वकिलाच्या जे काही समस्या असतील त्यांच्याकडे लक्ष देऊन वकिलाचा वेळोवेळी पाठपुरावा करा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्याकडे.
ॲडव्होकेट बी बी घनसावंत, जिंतूर वकील संघात जी काय नवनिर्वाचित जी बॉडी निर्माण झालेली आहे त्या सर्वांचे मनपूर्वक सर्वप्रथम अभिनंदन. आणि ज्या काही आमच्या इथे ज्या समस्या असतील ते आमच्या वकील संघाची बॉडी ही सर्व कामं पूर्णपणे पार पाडतील. सर्वप्रथम मेन मुद्दा म्हणजे की आम्हाला एडीजे कोर्ट पाहिजे, यासाठी ही बॉडी प्रयत्नशील राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो. शब्द.
या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकारिणीचं एवढंच म्हणणं होतं की ही निवडणूक जरी अटीतटीची झाली तरी आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व मिळून या ठिकाणी जिंतूरमधील वकील बांधवांच्या ज्या पण समस्या आहेत त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न करणार. तसंच ईडी कोर्टाची जी मंजुरी आलेली आहे परंतु इमारतीसाठी तो तात्काळ पडलेला आहे, त्यासाठी देखील आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. लवकरात लवकर या ठिकाणी ईडीची देखील आम्ही न्यायालयात सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून जिंतूर तालुक्यातील समस्त नागरिकांना अतोनात यातना सहन कराव्या लागतात, त्या सहन करणार करण्याची वेळ येणार नसल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. आता नवीन कार्यकारिणीला आपण शुभेच्छा दिलेल्या आहे. आता ही पूर्ण पूर्ण नवीन आलेली कार्यकारिणी येणाऱ्या काळामध्ये वकील संघाच्या आणि इतर समस्या सोडवण्यात कितपत यशस्वी होते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
Audio Jungle. Audio Jungle.